आता हा हरभरा कधी भाजायचा आहे काका? हुळा.
100 रुपये.
मी काय म्हणते, हुळा कधी भाजायचा?
आता भात थोडं.
हां, मी तर नाही आता. हा, तर हुळा भाजायला आणला त्या दिवशीचं कसं, आता डायरेक्ट हुळाच. हुळा आणलाय आणि आता हुळा भाजायचा आहे, पण आता मी नाही. आता मी डायरेक्ट संध्याकाळीच हुळा खाते. आता लय बाहेरचं काम आहे माझं.
8 hours later.
चला, आता मी आले बाहेरून गावावरून. इतक्यात असून आत्ता पेटून राहिले. मी आत्ताच आले जस्ट.
फोन नाही केला मग?
जाऊ दे मग, काय फोन. आले पायी पायी, रोज आता फिरतेच आहे ना. आणि आज वॉकिंग केली नव्हती म्हणून मग मी आज गावातून पायी पायी आली. त्या दिवशी हुळा बनवला होता, पण तो जळून गेला, म्हणून आता डबल आणला काकांनी. त्या दिवशी खूप जाळ झाला होता. तर आता कसा हुळा बनवायचा आहे आता? काय झालं? नाही येत. कागद आणावं लागेल. ए साची, हवा आहे त्याच्यामुळं ती पेटून नाही राहिलं. थांबा. पेटलं, पेटलं, पेटलं. पुन्हा हरभरा घेऊन आले. आणि जो हुळा बनवला होता ना, जो हुळा बनवला होता तो हे पाती त्याची पहिली खूण. आणि आता पुन्हा पेटवायला घेऊन आले आहेत काका.
पेटा पेटा पेटा.
हुळा बनवायचा, हुरडा बनवायचा ही पहिल्यापासून काकांना आवड आहे. ज्यावेळेस भंडारदऱ्याला होतो त्यावेळेस काका इकडे येऊन जाऊन, म्हणजे कधी सुट्टीला यायचे, महिन्यातून सुट्टीला.
आता आपण काय करू, ही जवळ ही जायला लागलो टाकू.
हा, तेच.
ते काय आहे ते आता जर टाकलं तर सगळं जळून जाईल ते.
तर आम्ही भंडारदऱ्याला होतो तेव्हा आम्ही लहानच होतो, शाळेतच जात होतो आणि मग मुलांनी हुरडा खाल्ला पाहिजे, हुळा खाल्ला पाहिजे. मग थंडीच्या दिवसामध्ये तेव्हा आम्ही तिथं खूप थंडी राहायची, तर शेकोटी करायचंच अर्थात, ते बी टोकरीमध्ये. मग काका कधी इथला ज्वारीचे कणसं घेऊन आले, इथून कणसं घेऊन गेले का मग तिथं आम्ही त्या ज्वारीच्या त्या टोकरीचे कोळशे राहायचे, त्या कोळशावर मस्त वेगळे असे हुरडा बनवून आम्ही खायचं आणि ते पोत्यावर असे रगडून छानपैकी हुरडा बनवायचे. त्यावेळेस एकत्रच होतं.
आत्ता आता अलग झालं. तर बघा, आधी स्वतः आता कसं केलंय त्यांनी. दरवर्षी काका करतात बरं का, दरवर्षी हुळा बनवतात. त्याच्यामुळे मला माहिती ही प्रोसेस कशी आहे. पण त्यावेळेस काय झालं होतं, साचीला शाळेत न्यायचं होतं आणि सकाळीच काकांनी हुळा बनवायला घेतला. हरभरा आणला घाईघाईत आणि टाकला पण याच्यामध्ये. आणि झालं ते काय झालं, लक्ष नाही दिलं आणि ते घरात गेले आणि मग जळून गेला तो सगळा. पण आता आता हे पा, बनवताना आधी हे असं जे भुसा वगैरे आहे ते भुसा वगैरे असं चांगलं असं
आता टाकलं तो त्याच्यामध्ये. हे सगळं दळून द्यायचं आणि मग टाकायचं हे.
हा ना, असं असं जाळ करून घ्यायचा. त्याचा हा आकार पडला पाहिजे. काय पडला पाहिजे लोक, याला काय म्हणता, विस्तू पडला पाहिजे.
हा.
आणि विस्तावर असा भाजून घ्यायचा आहे. आणि खरी आपण तव्यावर तर भाजून खाऊ शकतो, असं काही नाही.
टाकावं सगळं दळून गेलं.
पण हे जे भुसा म्हणजे जवळजवळ लाकडं, ज्या ह्या लाकडाचा त्या हुळ्याला जो वास लागलेला असतो ना, ती खाण्याची मजा काही यावरच असते. आता बघा, आता जाळ हा बघा, आता जाळ ह्या जाळीवर आता बराचसा विस्तू पडलेला आहे आणि याच्यावर असं मस्तपैकी जो हिरवा हिरवा आहे, थोडासा निब्बर झालेला आहे, असा हरभरा घेऊन आले आणि याच्यावर टाकून दिलेलं आहे. आता आता हा मस्त असं जाळून द्यायचं असं याच्यावर. आणि आता निवांत, आता निवांत करू राहिले ते. भर सकाळचं दुपारचं करायचं म्हटलं की किती ऊन लागत आहे. आणि आता हा सोंगायला येणार किती दिवसांनी आता काका आपला सोंगायला येऊ राहिलाय?
उद्या.
उद्या सोंगायचं आहे ना? पण मग तो तर हिरवाच आहे ना अजून, हा काय?
जाऊ दे त्याला, हिरवं काय नाही. किती का थोडं हिरवं आहे. थोडा हिरवा आहे.
मग तो वाळून जाईल का? मग तो हिरवा हिरवाच होईल ना वाटाणे ते आपले त्याचे दाणे. काय आता बिन पाण्याचं तो हरभरा वाढलाय, ते जेवढं पदरी पडेल तेवढं. तुम्ही पाणी का नाही घेतलं हो काका?
हम्म?
पाणी घ्यायचं होतं ना. हरभऱ्याला पाणी जर लावलं असतं ते तर आपले कधी रात्री मोटर येऊन चालू करून घेऊन जातात मग.
अगं पाणी नाही आहे, पाणी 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 काय करते मी?
काय एक पाण्याने काय झालं असतं, एक दोन पाण्याने.
पाणी आहे का पण तिथं?
तिथं तिथं नाही, मग इथून तर द्यायचं होतं ना. ते कसे लावत्या उसाला?
जाऊ दे मरू दे, झालं ते झालं, काय नाही काय एवढं करीत बसायचं.
मग आपलं तर घेते मग.
आपलं आलं असतं तर काही गोड नसतं वाटलं का? <laughs> कसे लोक आहे हो तुमचे नातेवाईक. <laughs> कसे नातेवाईक आहे तुम्ही. तुम्ही सगळ्यांचा विचार करा. कोणाला पाणी द्या, कोणाला काही करा. पाणी असतं तर खरंच ना तो हरभरा अजिबात हेच नसता झाला, सगळ्याच्या सगळा आला असता पार तो पूर्ण. पण आता काय, चला आता हा हुळा जो आहे ते होऊ राहिलेला आहे, ते हरभरा टाकलेला आहे आणि मस्तपैकी छान भाजून घेत आहेत काका वर खाली करून काठीने. खालची बाजू थोडी भाजली की पुन्हा वर करायचा आणि अशा पद्धतीने हा मस्त असा विस्तव पडलेला आहे. ह्या विस्तवावर असा छानपैकी असा खरपूस भाजून घ्यायचा. हा तव्यावरही होऊ शकतो ना?
हा, होतो ना.
आणि मग याच्यावर भाजण्याचा काय अर्थ?
काहीच नाही, तव्यावर थोडं थोडं होतं, हे एकदम होतं.
अच्छा, एकदम होतं. आणि खाण्याची चव?
थोडं थोडं तव्याच्याच मापात होणार ना.
पण मग तव्यापेक्षा हा खरपूस लागतो ना?
तसं काही सारखं.
खरपूस होतं, सारखंच होतं का? पण मग चव तर ही शेवटी ते चुलीतल्या जाळासारखीच लागते ना, धूर. चला तसा त्या दिवशीचा बनवला होता बरं का Vlog, पण मग मी तो टाकलाच नाही कारण तो आता जळून गेला. मग काही दाखवण्यात अर्थ नाही, म्हणून म्हटलं की मग आता पुन्हा आम्ही ठरवलेलंच होतं की पुन्हा आणायचंच आहे हरभरा. काका म्हणे घेऊन येऊ आपण, आणि कारण खाण्याची इच्छा राहून जाते ना. आणि मग मस्तपैकी आपण भाजू म्हणे, आणि त्यावेळेस जरा थोडंसं निवांत संध्याकाळचंच भाजू, सकाळची काही गडबड होती. तर बघा असा मस्त जाळावर तर खरपूस खरपूस होऊ राहिलेला आहे. आता हा भाजून झाला का आता सारे रिंगण करून सगळे बसतील खायला. सोनू होता तेव्हा साची पण लई लहान होती. हे असे फोटो मी अशी काढायची आणि फेसबुकवर टाकायची मी.
हुरडा म्हणतात बाजरीला.
ज्वारीला काय?
हुरडा.
ज्वारीला काय म्हणते?
हुरडा, हुरड्याचा, हुरड्याचा.
आणि गव्हाच्या याला?
गव्हाच्या वंब्याच म्हणतात, वंब्या बाजरी.
आपण केला होता ना एकदा Vlog. गहू झाले होते त्यावेळेस इथून असे हिरवे हिरवे घेऊन आलो होतो आणि भाजलं होतं आणि काकांनी तो दगडावर हे केलं होतं, दगडावरच केलं होतं ना?
बाजरीचा निंबूर.
बाजरीचं निंबूर म्हणता का? बघा, म्हणजे ज्वारीचं जो असतं त्याला हुरडा म्हणता, बाजरी जे असते त्याला निंबूर म्हणतात आणि गव्हाचे जे असतं त्याला ओंब्याच म्हणतात, म्हणजे गव्हाच्या ओंब्याच. आणि हरभरा असतो त्याला हुळा म्हणतात. तुम्ही खूप लहानपणी खात असतील का हो काका?
हा, मग तुम्ही नव्हतं खात ना?
मग तुम्ही आम्हाला करून खाऊ घालत होते. <laughs> पण आता कुठं आम्ही करतोय, पण तुम्ही लहानपणी मग तुम्हाला कोण करून द्यायचं का हो काका?
आता कोण करून द्यायचं आता?
लहानपणी तुम्हाला?
आई, वडील, भाऊ.
हो का? आता स्वतः बनवता आम्हाला देत आहे. ते जसं बनवत असतील ना तसं मग आता काका बनवून आम्हाला देत आहे. म्हणजे आम्ही आत्ताच आली, फ्रेश झाली, तोंडात पाय धुतले आणि काका आले. मला वाटलं सकाळी करून ठेवलं असं, पण आत्ता आत्ता मस्त चालू आहे. चला बरं, या सगळे आता हुळा खायला. झाला हा बाजू?
झालं, मग आता परत जळून जाईल ना तो परत जास्त.
हा, मग आता आता भाजून झालाय असा मस्त असा विस्तूवर. आता तो विस्तू असा विझवलेला आहे आणि असा पसरून दिलेला आहे. आता हे जे आहे ते ना, हे याच्यावर असा पुन्हा असा मस्त भाजला जाईल, याच्यावर खरपूस होऊन जाईल, म्हणजे थोडासा कडक रूपात होईल आणि हा चुलीचा सगळा त्याला वास लागन, म्हणजे हा जो धुराचा वास त्याला लागन, चुलीचा नाही. त्या दिवशी काका असे गेले नसते ना घरात तर छान झाला असता, पण गेले निघून आणि मग मी असा पसरवला, पण तरी तो पसरवला, पण तरी पण तो जळालाच, असं झालं. असा वर खाली वर खाली करावा लागतो. बघूया आता झाला का. हे पहा. भाजलाय. आता हे याच्यावर आणखीन खरपूस होऊन जाईल. मस्त.
वाव, किती मस्त लागतंय, गरम गरम. आणि म्हणजे कशी चव आहे ना, याचं वर्णन करू शकत नाही, इतकं भारी. आणि हाच खरा आनंद. वा, चला सगळ्यांनी या हुळा खायला, या अंगत पंगत धरूया आपण आणि हुळा खाऊया. काका मी आधी ताव मारून घेते, मग साची येईल, साचीला वेळ भेटन सायकल खेळून होण्यात ती येईन. आणि आका तिकडं फिरते. आणि मग चल रे बोक्या, बोके चल आपण हुळा खाऊया.
हे पण
हा जो विस्तू विस्तू आहे तो जाळून द्यायचा. तरी पण याच्यामध्ये गरम राहतं का हो काका विजवलं?
गरम राहतं, पण ते जळू नये म्हणून हे टाकले.
हां, आणि मग असा खरपूस होऊन जातो. आता पप्पू वगैरे आहे ते पाहतील आणि असा हुळा भविष्यात बनवतील. त्यांना एक छान झाली प्रोसेस. वा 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 वा, बघा किती भारी.
गरम असेल बरं का, काही जळालं बरं का? एवढं नाही जळालं.
तिने आणला कुंडा.
का तिला खाना नाही पिना नाही ते.
नगारे वाजते ना आता.
बेट बेट खायचं, नगारे काला वाजवून दे.
तुला म्हणा ये नगारे वाजव.
दाणे चवा चवा खायचे, एवढं नगारे वाजसतो काला खायचे.
पण जास्त दिवस ठेवल्यावरही चांगले नाही लागत ना का ग?
पूर्वीचे लोक राजन भरून करायचे, राजन मडके.
हा का, मडके भरून
डेरे भरेल राहत.
हां. पूर्वीची बातच काय होती वेगळी का हो काका?
हा.
पूर्वीची बातच काय वेगळी होती,
काय जळाले बाई पूर्वीचं काय
बातच काय वेगळी होती म्हटलं.
ते काळे दिसत नाही एवढंच आहे. ठीक आहे, सगळे हरभऱ्याचे नाही याच्यामध्ये.
हा हुळा. आणि मी आता कोणाचं खाऊन खाऊन काळं तोंड झालं का?
तोंड काळं दाखव, तोंड तुझं तोंड काळं दाखव.
आणि
सगळे कपडे खराब होते, पेटी खाली ठेवून तिकडं.
जाऊ दे आता.
वाटी गच.
ओ my God, तोंड सगळं काळं झालं. कुठं काळं झालं ग? अशी काही खात होते. गच्च भर गच्च. तिने एवढा एवढाच कुंडा आणला, तिला वाटलं एवढा एवढाच होईल. अजून आहे हे काय, अजून भरपूर आहे याच्यामध्ये.
मग किती होता एवढा एवढा एवढा.
नाही, अजून आहे काडक्यांमध्ये. हा, भरपूर आहे. हे काय, अजून तर 2-3 कुंडे भरतील ग. शिगोशिग भरला. ठीक आहे, चला हे बाकीचं आता आपण उद्या खाऊ का काय याच्यात. हां, जेवढा खायचा तेवढा खाल्ला आणि मी घेतला एवढा वट्टीमध्ये आणि बाकीचा आता उद्या आम्ही याच्यात खाऊ. चला मंडळींना, तुम्हाला हा हुळ्या भाजण्याचा हा जो आपला आज व्लॉग होता हा कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण पुढच्याच व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता आम्ही हा गोळा करून ठेवू राहिलो आहे, उद्या खायचा आहे. इथंच बस.